काय म्हणलं? टाकली का दगड?
मी चालू केले तवा आलाय, त्याला किती दिवस असते?
ते तसंच असतं. श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. इव्हनिंगचा टायमिंग आहे आणि वाजलेले आहेत 4, 4 4:30 झालेले आहेत. तर चहा वगैरे ठेवून घेते. आमच्याकडं आता हल्ली पावसाळ्यामुळे लवकरच चहा असतो. 4 4:30 झाले की चहा प्यायचा टायमिंगच होतो आमचा. समर्थाचं कसं फ्रेश होऊन दुकान उघडतो आणि त्यामुळे चहा पिलेला असलं की मग फ्रेश भारी वाटतं त्याला दुकानामध्ये बसायला किंवा दुकानाचं हे करायला. मग आता सध्या काय होतं, 4ला दुकान उघडावंच लागतं कंपल्सरी, त्यामुळे लवकरच चहा करत असते. मी पण फ्रेश होते आणि त्यातनं मला ते नर्सरीमधून आणलेलं झाड पण लावायचं होतं. नर्सरीमधून झाड आणलं नाही का, तुम्हाला दाखवलेलंच होतं मी व्हिडिओमध्ये. स्नेक प्लांट आणले होते 2. पावसाळ्याचे दिवस आहेत, कितीही झाडं लावले तर कमीच वाटतात आणि झाडं पावसाळ्याचे लगेच चिटकतात. पण कांड्या आणू काही आणू आपण कसली जरी रोपं आणली तर लगेच चिटकून राहतात. त्यामुळे ह्या दिवसात पावसाळ्यात झाडं लावायला खूप भारी वाटतं आणि लवकर फुटतात झाडं. म्हणून नर्सरीमध्ये येते गेले होते, पण जी मला झाडं पाहिजे होती ती काही नर्सरीमध्ये नव्हती आणि आमच्या इथं फक्त एकच तेवढी नर्सरी आहे, नाहीतर इथं नाही, मग बार्शीला जावं लागतं झाडं आपल्याला फुलांची वगैरे चांगली चांगली झाडं घ्यायची असेल तर आमच्या इथं मिळत नाहीत. आणि त्यामुळे मग जे मला पाहिजे होते ती काय झाडं मिळाली नाहीत, पण ते जे स्नेक प्लांट आणले होते तर त्या नर्सरीवाल्या ताईने तसेच दिले होते ते 2, तर ते पण लावून घेते कुंड्यांमध्ये. आणि डीमार्टमधून कुंड्यासुद्धा आणलेल्या आहेत. मागच्या वेळेस 3 कुंड्या आणल्या होत्या, तर आता पण 3 आणलेल्या आहेत. तर अशा भरपूर अशा छान वाटतात ह्या कुंड्या, ऑनलाईनसुद्धा मिळतात बघा, पण ऑनलाईनपेक्षा डीमार्टला चांगल्या मिळतात, त्यामुळे मी डीमार्टमधूनच घेतल्या.
आणि स्पेशली त्या कुंड्या घरामध्ये ठेवायला किंवा आपल्या जिन्यावरती ठेवायला चांगल्या वाटतात म्हणून मी घेतल्यात. आणि आता काय झाले, मला घरामध्ये म्हणजे असं जे आमचा घरातनं जिना आहे ना, तर त्या जिन्यावरती ठेवायला इंडोर प्लांट लावायचे आहेत ना, आणि म्हणून मग मी ते स्नेक प्लांट घेतलेले आहेत ना, आणलेले आहेत ना त्या ताईने दिलेले, तर ते पण असे जिन्यावरती ठेवणार आहे. सध्या गृहस्थर टिपॉयवरती ठेवलं आहे, एक तिथं ठेवलं आहे आणि बाकीचे असे जिन्यावरती ठेवणार. त्यानंतर आणखीन काही मनी प्लांट वगैरे आणलेले तर ते पण असे म्हणजे वेगळ्या वेगळ्या कुंड्यांमध्ये लावणार, त्यासाठी मी त्या कुंड्या घेतलेल्या आहेत. तर असं इकडे चहा पाण्याचं टायमिंग आहे. दूध तापायला ठेवलं, तिकडं तूप गरम केलेलं होतं, म्हणजे तूप सकाळी केलेलं होतं, तर ते तूपसुद्धा व्यवस्थित असं त्याला आता गाळून ठेवायचं आहे, पण थोडं घट्ट झालं म्हणून परत गॅसवरच ठेवलं. तर दूध आणलं होतं तर दूध काय तापवलंच नव्हतं, तशीच किटली फ्रीजमध्ये ठेवली होती. आणि तसंही अगोदरचं दूध होतंच, त्यामुळे त्या दुधाचा काही एवढा प्रश्न पडत नाही. पण काय होतं, आणलं की सकाळी लवकर दूध तापून ठेवलं की बरं पडतं, पण मी तशीच किटली दुधाची फ्रीजमध्ये ठेवली होती, पहिलं दूध होतं त्यामुळे ते काही तापवलंच नव्हतं, ते पण तापवायला ठेवलं. आणि संध्याकाळचा टायमिंग असला की कसं फ्रेश झालं, डीमार्टमधून आले, फ्रेश झाले, भारी वाटतं जरा फ्रेश वगैरे झाल्यानंतर. त्यानंतर मग मी घेतली झाडं लावायला. तर बघा डीमार्टवरून मी ही चहा गाळण आणलेली आहे, चांगली जाड आणि मजबूत आहे, डबल जाळीची आहे. तर माझ्याकडे तशा 4 चहा गाळण्या आहेत, पण मला ही पण आवडली त्यामुळे मी ही पण घेऊन आले. आणि काय होतं, दुधाच्या वेगळ्या, तुपाची वेगळी, चहा पाण्याची वेगळी असते माझी, त्यामुळे दूध गाळायची वेगळी आहे आणि ही आता चहासाठी आणलेली आहे. आणि तूप गाळायचीसुद्धा वेगळी आहे. तर तुपाची वेगळी, दुधाची वेगळी आणि चहाची वेगळी ठेवली तर बरं पडतं. त्यामुळे पहिल्या 4 असताना त्यातली एक खराब झाली होती म्हणून आणखीन आणली एक दुसरी. तर ही चांगली चहा गाळण्यासाठी मस्त आहे आणि मजबूत पण आहे आणि जरा थोडीशी मोठी पण आहे, त्यामुळे ही एक घेतली. आणि डीमार्टमधून असं गेलं की काही ना काही काही ना काही घेणं होतंच. तर मस्त अशी चहा गाळण आवडली म्हणून घेतली. आणि कसं नवीन बाजारातनं काही आणलं मार्केटमधून तर पहिलं त्याला व्यवस्थित स्वच्छ असं घासून घ्यायचं, कारण कसं असतं नवीन असली की वस्तू कुठलीही आपल्याला पहिलं घासूनच घ्यायची असते. इकडे चहा मस्तपैकी उकळलेला आहे, दूध तिकडं तापत ठेवलेलं आहे. आणि चला तर आता चहा गाळून घेते आणि मस्तपैकी झाडं लावून घेते. तर बघू शकताय तुम्ही ह्या कुंड्या आणलेल्या आहेत मी. तर ह्या कुंड्यांमध्ये मी आता हे जे प्लॅन्ट दिलेले आहेत ना मला त्या दीदीने, तर ते लावून घेते. आणि पहिल्या पण कुंड्या लावलेल्या आहेत तर ते पण दाखवते. तर माती आता सध्या आमच्या इथं भरपूर काळी माती आहे, ती साधी सिंपल माती लावत असते मी, काय नर्सरीमधून कुठून माती वगैरे आणत नाही, कारण आमच्या इथं नर्सरीमध्ये मातीच भेटत नाही, झाडंसुद्धा लवकर भेटत नाहीत. जी पाहिजे ती झाडंसुद्धा तिथं नव्हती. नर्सरी त्यांनी स्वतः म्हणजे आता बंद केलेली आहे, चालवायला कोणी नसल्यामुळे. आहे तीच झाडं जी आहेत ना तीच झाडं ती म्हणजे काम चालू आहे त्यांचं.
म्हणजे ते आता चालवत नाही आहेत नर्सरी, त्यामुळे त्यांनी हे प्लॅन्ट बघा मला स्नेक प्लॅन्ट असं उपटायला गेली, ती मुळापासून उपटणार होती पण तिला उपटला गेलाच नाही, त्यामुळे तिनं मला असाच दिला. आणि ह्याला कसं आहे, हा लगेच येतो आणि आता सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे येतोच येतो. तर बघा मी शक्यतो सगळी झाडं जी आहेत ना माझी सगळी जमिनीत लावलेली आहेत. आणि आंब्याची झाडं बघा श्रीनी आणि समर्थानी आंब्याची झाडं लावली होती ना सुट्ट्यांमध्ये, म्हणजे आंब्याच्या कोया डोबल्या होत्या ना, तर त्यासुद्धा फार छान आलेल्या आहेत, उगवून आलेत. आणि ते सुद्धा आहेत बघा माझ्या पाठीमागं जे दिसतंय ना, डोलतंय ना आंब्याचं झाड वाऱ्याच्या हवेने, तर ते श्रीनी आणि समर्थनी लावलं होतं. पण त्या दोघांना एवढं कळालं नाही की एवढ्या जवळजवळ अंतरावरती त्यांनी ती झाडं लावलेत. पण आता त्यातलं एक काढून दुसरीकडे लावावं लागणार आहे. ही जागा आहे भरपूर, त्यामुळे इथं मी अशी शक्यतो असं जमिनीतच कुठलीही झाडं लावलेली आहेत. आणि असे डेकोरेटिव्ह प्लॅन्ट जे असतात किंवा इंडोर प्लॅन्ट असतात ना, ते असे छान असे कुंड आणलेले आहेत, जेणेकरून मला ते जिन्यावरती ठेवायचं आहे म्हणून मी आणलेले आहेत. त्यामुळे मी आता अशा जिन्यावरती एक एक कुंड्या अशा 2-3 पायऱ्या सोडून ठेवणार, खूप छान वाटतात. आतून जिना असला की भारी वाटतात त्यामुळे. आणि आता बघू ही प्लॅन्ट कितपत साथ देते किंवा येते का नाही असं. आता तुम्ही पाठीमागं माझ्या टिपवायवरती एक मनी प्लॅन्ट आणि एक ह्याचं झाड पाहिलं होतं बघा, ह्याचं खाऊच्या पानाचं झाड मी लावलं होतं, तर ते सुद्धा खूप चांगलं आलेलं आहे. तुम्हाला दाखवते नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये ते झाड कुठं आहे आणि मनी प्लॅन्टसुद्धा. तर मी काय करते माहिती आहे का, थोडे दिवस त्याला घरामध्ये झोपते, व्यवस्थित झोपते आणि त्यानंतर मग मी जमिनीमध्ये ठेवते, जमिनीमध्ये लावते. तर काय होतं, जमिनीमध्ये लावले की झाडांची ग्रोथ चांगली होते, त्यामुळे शक्यतो कुंड्यांमध्ये थोडेच दिवस ठेवते मी. चांगलं आलं, चांगलं ग्रो झालं की मग मी त्याला जमिनीमध्ये लावत असते. आता सध्या गार्डनमध्ये भरपूर असं गवत झालं आहे बघा ताईंनो, गार्डन असं पूर्ण पावसाने हिरवंगार झालेलं आहे. तर जे त्या ताईने असे मला 3-4 म्हणजे प्रकारचं हे दिलं होतं, स्नेक प्लांट 2 दिले होते आणि आणखीन ते दुसरं झाड आहे त्याचं नाव काही मला माहीत नाही, ते एक दिलं होतं, तर ते पण लावून घेतलं आणि ते सध्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. एकदा चांगलं झालं की त्याला जमिनीमध्ये खड्डा खांदायचा आणि मस्तपैकी ते लावून द्यायचं. तसं सगळं 5 वाजताचं सगळं काम आवरलं आणि खूप उशीर झाला झाडं लावता लावता, बराच उशीर झाला. दळण आणलं होतं समर्थनी. आमची गिरणी पुन्हा एकदा बंद पडलेली आहे. इथं व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझी गिरणी परत बंद पडली, त्यामुळे समर्थनी बघा आता गव्हाचं पीठ जे आहेत ना ते बाहेरनं गिरणीतनं दळून आणलं होतं. माझं इकडं काम चालू होतं झाडं लावायचं, तोपर्यंत दळण घेऊन आला. आणि झाडं लावण्याच्या नादात माझी भांडीसुद्धा मांडायची तशीच राहिली, ढेकभर भांड्याचा ढीग तसाच राहिलेला आहे, म्हणजे घासलेले आहेत पण लावायचे राहिलेले आहेत. तर ते डब्यामधले पीठ वगैरे भरून घेतलं आणि बाकीचं पीठ मळायला घेतलं. आणि हे आज लवकर आले होते, त्यामुळे आम्ही मस्तपैकी टेरेसला गेलो. चांगलं अर्धा तास टेरेसलाच फिरलो, गप्पा मारल्या. 6 वाजले त्या का 6:30 वाजले त्या?
7 वाजले असते.
7 वाजले असतील, पण उजेड भरपूर आहे की.
वारं सुटले सगळीकडे, भारी वाटतं असं 5-6 वाजता बसायला टेरेसला. स्वच्छ आहे का नाही टेरेस आपलं? ह्या दिवसात झाडाची गरज लागत नाही, काय नाही. इकडे लय स्वच्छ आहे इकडं. शेंगा थोड्याच आणल्या खायला. झाडून काढलं की जाते, वाऱ्यानं उडून जाते.
कुठलं वाऱ्याने इथंच गोळणार सगळं.
येताना ह्याने टेरेसला येताना शेंगा खायला आणल्या होत्या. ह्यांना वल्ल्या शेंगा खायला खूप आवडतात, त्यामुळे थोड्याशा शेंगा घेऊन आले होते वरती खायला. आणि काय होतं, जर लवकर आले नाही तर आम्ही असं जातो जरा टेरेसला फेरफटका मारतो. टेरेसला गेले की सगळीकडचं दिसतं. वारं सुटलेलं होतं, प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं. संध्याकाळची वेळ होती, इव्हनिंगच्या टायमिंगला भारी वाटतं टेरेसला. आणि कधीतरीच असा वेळ मिळतो, कारण एवढं लवकर हे कधी येत नाहीत. म्हणजे 6 वाजेपर्यंत तर घरी कधीच येत नाहीत, पण एखाद्या दिवशी येतात. तर त्यांनी येताना गावाकडून भरपूर असा आळू आणला होता. आळूची पानं खूप मोठी मोठी आळूची पानं आणली होती. तर ती पण सगळी तोडून ठेवून मला बाकीचे निम्मे अर्धे करायचे होते आळूची भाजी आणि आळूच्या पानाची ओडी. तर मी कशा पद्धतीने करते तुम्हाला दाखवते सुद्धा. तर खूप दिवसातनं असा मोठा मोठा आळू मिळाला. आता भरपूर पाऊस पडला आहे ना आणि शेतातला आळू आहे, त्यामुळे भरपूर मोठी मोठी पानं आहेत आणि अजिबात घशाला खाजवत वगैरे नाही, म्हणजे खाजत वगैरे नाही, चरचर करत नाहीत. आळूची पानं खूप चांगली आहेत. देशी आळू आहे, चुलत भावाच्या शेतातनं आणलेला त्यांनी, आता गावाकडून येताना घेऊन आले होते. तर ते खूप मोठी मोठी अशी आळूची पानं आहेत. तर बघू शकताय मी जो स्नेक प्लांट आहे ना तो इथं टिपोळ्यावरती ठेवलेला आहे. संध्याकाळची देवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि इथं ठेवलेला आहे जो मी आता लावलेला होता ना प्लॅन्ट, स्नेक प्लांट, तर इथंच ठेवला. आणि ही बघा आळूची पानं बघू शकताय तुम्ही, किती मोठी मोठी आळूची पानं आहेत. भरपूर आळूची पानं होती, 2-3 वेळा भाजी केली तर संपायची नाही एवढी पानं होती आळूची. तर त्यांना अशा वड्या पण खूप आवडतात, तर वड्या पण केल्या आणि भाजी पण केली. आळूच्या पानाची भाजी कशा पद्धतीने करते मी नेहमी ते पण तुम्हाला दाखवते. आणि अशी गरगटी भाजी पण करतात बरं का आळूची, म्हणजे पालकच्या भाजीसारखी, पण मी तशी नाही केली. मी अशा म्हणजे वड्याच्या उकडून नंतर काळा मसाला वगैरे टाकून त्याची भाजी केली. खूप चांगली होती त्या पद्धतीने सुद्धा आणि असे चरचरत वगैरे नाही. तर भरपूर असा आळू होता. त्यानंतर बघा देशी गावरान पपया आणल्या होत्या, त्या पण असं गावाकडं असलं ना बघा काही ना काही शेतातलं खायला मिळतं. तर हा भरपूर असा आळू ह्यांच्या चुलत भावाच्या शेतातनं आणला आहे. गावाकडं त्यांची साईट चालू आहेत ना, तर गावाकडं रोज जाणं होतं आणि गावाकडून काही ना काही असं येतं, शेंगा येतात, अशा पपया येतात, आळू येतो. गावाकडं राहण्याचा एक फायदा आहे बघा, सगळं मोफत खायला मिळतं आणि मुबलक असतं, म्हणजे कितीही खावा. तसं पुण्याला आपण एवढं एवढंच आणायचं, तेवढंच करायचं, तेवढंच खायचं असं होतं.
म्हणजे सगळ्या गोष्टी विकत असतात, महाग असतात. यावर्षी आंबे तर इतके खाल्ले ना, भरपूर असे आंबे खाल्ले. खरंच मी म्हणते ना की माझ्या लहानपणापासून सुद्धा मी कधी एवढे आंबे खाल्ले नसतील एवढे ह्या वर्षी आंबे खाल्ले. तर गावाकडे राहण्याचा हा एक फायदा आहे की आपल्याला कुठलीही गोष्ट विकत जास्त घ्यायची लागत नाही. सगळ्या गोष्टी घरच्याच असतात, मुबलक असतात आणि भरपूर मिळतात पण. तर बघू शकता ही आळूची पानं जी आहेत ना ती आता सगळी कट करून घेतली मी. भरपूर अशी आळूची पानं होती. आता ह्यातली निम्मी पानं मी करणार आहे आज भाजी आणि आळूवड्या. समर्थला खरपूस अशा तळून घेतलेल्या उकडून तळायच्या आळूवड्या आवडतात आणि त्याच्या पप्पांना भाजी आवडते. तर दोन्ही प्रकार एका दिवशी करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी आळूच्या पाण्याची वडी पण मी कशी करते आणि त्याची भाजी पण कशी करते. तर जर म्हणजे पूर्ण रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर आपल्या मिनी ब्लॉगला मी रेसिपी टाकणार आहे, कारण उभा व्हिडिओ शूट केला रेसिपीचा, त्यामुळे मिनी ब्लॉगला रेसिपी टाकणार आहे. आणि आता तुम्हाला ह्याच्यात मी थोडीशी दाखवते. तर बघा आपण आळूवडीला पीठ कसं मळतो तशाच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. बेसनाचं पीठ मळायचं, त्यामध्ये बघा ओवा, जिरी, हिरवी मिरची, लसूण आणि धने हे सगळे टेचून टाकायचे, म्हणजे ह्याचं वाटण करून टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला आवडीप्रमाणे तीळ पण टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले. आणि अशा पद्धतीनं सगळी पानं जी आहेत ना ती व्यवस्थित अशी लावायची सगळी पानं आणि त्यानंतर असं गुंडाळा करून ती वाफवायची. वाफवल्यानंतर निम्मी अर्धी वडी तळून घ्यायची आणि जी खाली दिसते ना त्या भांड्यामध्ये तर ती भाजीसाठी केली. तर बघा आळूवड्या पूर्ण आधी उकडून घेतल्या, त्यानंतर थंड झाल्यानंतर अशा बारीक चिरून घेतल्या आणि अशा खरपूस तळल्या. तर ह्या तळलेल्या वड्या समर्थला खूप आवडतात. तिकडं त्याला कसं हॉस्टेलला असलं की काय असलं खायला मिळत नाही आणि त्याला ते आवडतात पण, त्यामुळे तो इथं असला ना त्याला असले सगळे प्रकार मी खायला करून घालत असते. तर मस्त अशा खरपूस खरपूस आळूवड्या तळून घेतल्या आणि चपात्या पण करून घेतल्या मी एकीकडे, लगेच ते वड्या उकडत होत्या तोपर्यंत. आणि आता भाजी फोडणी घालते. तर बघा ज्या आळूवड्या मी पाठीमागून उकडल्या होत्या ना त्या आळूवड्याची मी भाजी करायला घेतलेली आहे. तर आधी अगोदर जिरी मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये काळा मसाला टाकला आणि त्या काळ्या मसाल्यात नंतर हळद टाकली. आणि बघू शकता ह्या वड्या चिरलेल्या ज्या वड्या होत्या ना तर ह्या सगळ्या मी ह्या भाजीमध्ये म्हणजे आपल्या ह्या फोडणीमध्ये टाकून घेते. तर अशी ही आळूवड्याची भाजी पण केली जाते. अगदी साधी सिंपल सोपी पद्धत आहे. जसं आपण आळूवडीला पीठ मळतो तसंच पीठ मळून सगळ्या वड्यांना एकावर एक पानं ठेवून लावून घेतलं होतं, ते उकडून घेतलं आणि त्यानंतर अशी जिरी मोहरी काळा मसाला टाकून फोडणी दिली आणि मस्त अशी आळूची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आमच्या ह्यांना आवडते आणि समर्थला आवडते ती खरपूस अशी तळलेली वडी. चला तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर श्री स्वामी समर्थ.